महाराष्ट्रातील कानापोपऱ्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणार न्यूज चॅनल म्हणजेच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती बेलगाव ढगा येथील जांता राजा मित्रमंडळाच्या वतीने बेलगाव ढगा येथे दोन दिवसांपासून भव्य ओव्हर स्पर्धा चषक दोन हजार पंचवीस चे आयोजन जानता राजा मित्रमंडळाच्या वतीने केले होते यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी सर्व क्रिकेट टीमला भेट दिली यामध्ये प्रथम द्वितीय तृतीय येणाऱ्या संघाला मान्यवरांकडून मोठ्या प्रमाणात बक्षीस ठेवण्यात आले आहेत स्पर्धेचे गुरुवारी दिनांक दहा एप्रिल रोजी उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली होती नंतर आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला गेल्या अनेक वर्षांपासून राजा मंडळाच्या वतीने बेलगाव ढगा भव्य क्रिकेट स्पर्धेत विविध संघ भाग घेत असल्यामुळे कौतुक केले भाऊ ढगे यांना रामभाऊ ढगे माजी सरपंच विष्णुपंत नामदेव ढगे नंदुभाऊ मांडे अनिल भाऊ ढगे राजकुमार भाऊ गमणे अमोल भाऊ गांगुर्डे संदीप भाऊ मांडे प्रसाद भाऊ ढगे ऍडव्होकेट शुभम भाऊ ढगे जाणता राजा मित्रमंडळ बेळगाव ढगा राजहंस ढगे किरण ढगे सचिन भाऊ ढगे पाटील खरं कौशल्य क्रीडा क्षेत्रातलं जे कौशल्य ते ग्रामीण भागामध्ये लपलेले आणि तसाच काही आमचा या हा प्रयोग असतो या ठिकाणी ग्रामीण भागातलं कौशल्य बाहेर निघावं आणि या निमित्ताने आदरणीय खासदार या ठिकाणी खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी आम्हाला उपस्थित राहिले आहे निश्चितच आमच्यासाठी ही आनंदाची बाब आहे आणि त्यांच्या हातून उत्तरोत्तर अशाच प्रकारचं क्रीडा असेल शिक्षण असेल आरोग्य असेल कृषी असेल या सर्व क्षेत्रातलं नाशिक लोकसभा मतदारसंघाचा त्यांच्या हातून विकास होवो असे आमच्या जाणता राजा मित्रमंडळातर्फे आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपण ह्याही वर्षी आणि पुढच्याही वर्षीचं आमंत्रण आम्ही आत्ताच देतो की आपण जानता राजाच्या शिकायला उपस्थिती दाखवायची धन्यवाद आदरणीय खासदारसाहेब आपले लाख लाख धन्यवाद मानतो यावर्षीचा जाणकारदार अवस्थेत पोचलेला आहे आज या सामन्यांचा तिसरा दिवस आहे मला विशेष आश्चर्य वाटलं की ग्रामीण भागातील चौसष्ट खेळा संघ आणि शहरी भागातील बत्तीस संघ या सामन्यांसाठी उपस्थिती लावत आहेत कालपर्वा परदेशातील प्रेक्षकांनी इथे येऊन या खेळाचा आनंद लुटला त्याबद्दल मला विशेष आनंद वाटला आणि स्वतःचा व्यवसाय सांभाळून ही क्रीडाची एक आवड जोपासतो मला वाटतं जास्त महत्त्वाची आहे कारण थोडं वय वाढलं की आपण आपण जातो परंतु पंचेचाळीस पन्नास वर्षाचे झालेले सर्वच जुने खेळाडू आता आज पुन्हा त्या क्रिकेट नवीन पिढीसाठी आयोजन करतात आणि ते खेळतात मला वाटतं ही एक वेगळी गोष्ट मी एवढं फिरतो आहे ही एक वेगळी गोष्ट वेगळं डाग्याची मी जा मला जाणवली आणि मी जनताच्या चषक या दोन हजार पंचवीस या सामन्यांसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो अभिनय दादांचा आज पोऱ्या सर्व वाढदिवसे मी त्यांनाही मनपूर्वक शुभेच्छा देतो त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांनी रुखात राहील अशी सगळी प्रार्थना करतो आणि जय हिंद